श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे प्रतीक योगदंड आणि कुंभारकन्या माता कुमारच्या देवी विवाह सोहळा 10 ते 14 जानेवारीपर्यंत धार्मिक विधी कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती राजशेखर शिवानंद हिरेहब्बू यांनी दिली. या पत्रकार परिषदेला समस्त हिरेहब्बू परिवार, सिद्धेश्वर महायात्रेतील विड्याचे मानकरी, होळीचे मानकरी, 1 ते 7 नंदीध्वजासमोरील विडा घेणारे मानकरी, प्रमुख नंदीध्वजाचे मानकरी, नंदीध्वजाचे मास्तर, बर्फी प्रसाद वाटप, सेवाधारी तसेच समाज बांधव, मंदिरातील पदाधिकारी आणि भाविकांची उपस्थिती होती.
योगदंडाच्या पूजनेने धार्मिक कार्य सुरू होत आहे. 12 तारखेला गेंडी मंजन जे हळदीचा कार्यक्रम, 13 तारखेला अक्षताचा कार्यक्रम, 14 तारखेला होमविधीचा कार्यक्रम, 15 तारखेला शोभेच्या दारुकामाचा कार्यक्रम, 16 तारखेला कपडगळ्याचा कार्यक्रम. हे 5 दिवसाचा कार्यक्रम उद्यापासून सुरू होत आहे. या कार्यक्रमास सोलापुरातील सर्व जनतेला माझी विनंती आहे, आपण सर्वांनी ही यात्रा गुण्याने गोविंदाने आनंदाने साजरा करू आणि त्या सिद्धरामेश्वर असं प्रार्थना करू की येणारा हा जो 2025 जो वर्ष आहे आपल्या सर्व भक्तासाठी सुखाचे आणि समृद्धीचे आणि आनंदाचे जावो असे मी सिद्धरामचरणी प्रार्थना करतो.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.